दोन हजार सहाच्या सप्टेंबरमध्ये प्रभात रोड गल्ली क्रमांक नऊ दहाच्या मध्ये एक लेन जे आहे तिथे गोपद्मा अपार्टमेंट आहे, गुगलवर बघा, फ्लॅट नंबर एकशे एकमध्ये अशोक वैद्य मालक होते तिचे, तिथं राहत होतो आम्ही. तर आम्हाला धमकी आली, धमकी आली तर आम्हाला मारण्याची धमकी आली मला आणि मनीषाला. तर ते एका येरवडा पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी धमकी दिली. तो खरंच पोलीस होता की नाही माहीत नाही, पण धमकी आली आणि ती सिरियस वाटली आम्हाला. आम्ही लगेच गाडी सामान वगैरे भरलं, जेवढं आवश्यक होतं तेवढं डॉक्युमेंट्स, कपडे वगैरे, आणि आम्ही खंडाळ्याला निघून गेलो. नंतर मग चौकशी केली आम्ही की आम्हाला मारण्याची सुपारी दिलेली आहे आणि पोलिसांनी एन्काउंटर करायचं ठरवलं आहे सिद्धाराम म्हेत्रेच्या आदेशाप्रमाणे, गृहराज्यमंत्री. मग आम्ही खंडाळ्यातून आलो नाही, पण मग काय झालं की एके रात्री बावीस ऑक्टोबरच्या रात्री मनीषाला खूप रात्री पेन्स व्हायला लागले, तर मी तिथून तिला आणलं आणि रत्ना मेमोरियल हॉस्पिटलला सेनापती बापटलावर ॲडमिट केलं. तर छोटं छोटं मायनस ऑपरेशन झालं तिथं आणि ते बरे झाले. आणि त्याच ॲम्ब्युलन्समधून आम्ही आलो. म्हणजे मी तिथे एक दुसऱ्या कामासाठी गेलो आणि तिला म्हटलं तू जा तिथे, आणि तिचे वडील होते. तर डेक्कन पोलीस स्टेशनला ॲम्ब्युलन्समध्ये ती गेली. एक तास तिथं तिला छळलं बी आर पाटीलने. का? कारण ती अगोदर घरी गेली होती. बरं, ह्याच्या अगोदर एकदा आम्ही वसंत कुलकर्णी नावाच्या आमच्या असिस्टंटला घरी पाठवलं होतं, तर त्याने हकलून दिलं होतं मालकाने, आणि त्याचं कारण काही सांगितलं नाही. मग ते गेल्यानंतर मनीषा तिथे गेली, तर मनीषा तिच्या वडिलांना पण त्यांनी हाकलून दिलं. मग डेक्कन पोलीस स्टेशनने तक्रार नाही घेतली. मग नंतर थातूर मातूर कारवाई सगळं पत्र घेतलं, पण काही केलं नाही. आणि मग मला कळल्यानंतर मी तिला म्हटलं, तर तू धोक्यात आहे, आपण आपण सहारा हॉटेल म्हणून जे सेनापती बापट तिथे थांबू. मग वडिलांना तिच्या म्हटलं की बाबा तुम्ही आता तिला थोडंसं बाजूला घेऊन सांगितलं की बाबा एक दोन महिने तुम्ही तिला घेऊन जा औरंगाबादला किंवा हे करा, कारण तिला धोका आहे, तिला वाचवणं आवश्यक आहे. तेवढं नाही, आता जे काय व्हायचं ते तुमच्यासोबत होईल. म्हणलं तुम्ही तर औरंगाबादला जाणार, मग हिला एकटीला सांभाळणं तर मला फार अवघड होईल, हल्ला झाला वगैरे तर नाही. तर मग ते जे घर होतं ते सगळं लुटलं. तीस ऑक्टोबरच्या नंतर वगैरे ते सगळं ते लुटलं. पाच नोव्हेंबरला ते घर लुटलं. आणि लुटताना काय झालं, तिथे आमच्या घरातली बेड होती ना, तिच्यासमोर ते लुटलं. तर तिने फोन पण केले आम्हाला, डेक्कन पोलीस स्टेशनला फोन केले. तेव्हा मी औरंगाबादला संभाजीनगरला आलो होतो मनीषाला सोडण्यासाठी. तर त्यांनी काहीच केलं नाही. ते म्हणाले की तुम्ही या इथे, आपण बघू मग काय लुटायचं, कोण लुटलं काय वगैरे वगैरे. हे बी आर पाटीलचं म्हणणं आहे. आता पुढे काय झालं की मी सगळीकडे फोन केले, कोणीच काय आलं नाही मदतीला. त्या वैद्यांनाही फोन केले, त्यांनी फोन उचलले नाहीत. आणि ते घर पाच नोव्हेंबरला लुटलं. मग संदीप राजपूत म्हणून ॲडव्होकेट होते, सहा नोव्हेंबरला सुट्टी होती, सात नोव्हेंबरला आम्ही पुणे कोर्टात तक्रार दाखल केली. पुढे काय झालं नाही. त्या संदीप राजपूतला दहशत दाखवली की तो आलाच नाही परत.
आणि जी आम्ही कंप्लेंट देऊन ठेवली होती, मग नंतर तीन दोन महिन्यांनी ते भारती कुराडे ए सी पी होत्या सी पी ऑफिसला क्राईम, त्यांनी फोन केला की ते घरमालकांना आम्ही बोलवलं आहे, तुम्ही कुठे आहात? तेव्हा आम्ही नागपूरला गेलो होतो. म्हणलं मॅडम दरोडा पडताना पोलिसांनी काही केलं नाही, तुम्ही आता काय करणार आहात? मग त्याच्यानंतर तो विषय काय करणार, सगळं सामान, सगळे फोटो व्हिडिओ आहेत. मग आम्ही आर टी ॲक्ट टाकला पत्र एक तीन चार महिन्यानंतर. तर त्याच्यात मगदूम नावाचे एक अधिकारी होते, आर टी ऑफिसर पुणे पोलिसांचे, त्याने असं सांगितलं की मालकाने लिहून दिलं की तुम्ही तिथे राहत नव्हता. मग त्याच्यावर मी पूर्ण फिल्म बनवली की त्याच्या तिथे व्हिडिओ, कोण कोण लोकं येऊन गेले, त्यांचे मोबाईल नंबर, त्यांची नावं, हे सगळं मी लिहून दिलं कम्प्लिटली. काही उत्तर नाही पुणे पोलिसांचं. खाकी वर्दीतला दहशतवाद आणि चोरीमारी काय असते, आणि ते सगळं आमचं व्हॅल्युएबल डेटा, आमच्या आठवणी, डॉक्युमेंट्स, डेटा सगळं चोरीला गेलं. म्हणजे आत्ता एक नागपूरच्या एक कपल आहे, प्राध्यापक कल्पना उईके आणि दलित कपल आहे, स्कॉलर आहे. तर त्यांनी सुप्रीम कोर्टात केस केली होती की प्रॉपर्टी चोरीला जाणं म्हणजे फक्त जमीन वगैरे नाही, तर डिजिटल नॉलेज चोरीला जाणं हे पण प्रॉपर्टीच आहे. तर महाराष्ट्र सरकारच्या एका कायद्यामध्ये ना प्रॉपर्टीमध्ये इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी नाही आहे. म्हणजे आपला देश किती मागे आहे बघा. मग त्यांनी ती केस जिंकली महाराष्ट्र सरकारच्या विरुद्ध एकशे सत्तावीस कोटी रुपयाची, की आमचं संशोधन पी एच डीचा डेटा सगळा चोरला गेला. ही केस खूप गाजली, तुम्ही गुगलवर बघा, Kalpana Uike versus Maharashtra government digital data property theft case, एकशे सत्तावीस कोटीची केस त्यांनी जिंकलेली आहे. म्हणजे आमचे आमचे तर दोनशे कोटीचा, म्हणजे आमचा डेटा, संशोधन, रिसर्च सगळं कंप्लीट चोरीला गेलं, उद्ध्वस्त करून टाकलं, काही ट्रेस राहिला नाही. आणि सांगितल्यानंतर आम्हाला पोलिसांनी की आम्हाला शरद पवार साहेब, सोनिया गांधी, विलासराव देशमुख, आर आर पाटील, सगळ्यांनी, सिद्धराम म्हेत्रे, बाकीचे लोक काय करणार. नंतर मी पाच सात वेळा फोन केला अशोक वैद्यांना, त्यामुळे काय करणार ह्या लोकांची दहशतीखाली मा माझं घर बरबाद झालं असतं. किती दहशत असते पोलिसांची आणि राजकीय नेत्यांची. त्यांना डिपॉझिट दिलेले पैसे गेले, मशीन होते, वॉशिंग मशीन, सगळं सुंदर होतं, सोफा वगैरे सगळं सगळंच्या सगळं चोरीला गेलं. आणि पब्लिसिटी काय केली पुणे पोलिसांनी की यांचं जप्तीची ऑर्डर होती कोर्टाची, काही ऑर्डर नव्हती, काही नव्हती. पुढे आम्ही प्राईम मिनिस्टर ऑफिसला गेलो, नंतर आम्ही हायकोर्टात याचिका दाखल केली. तर ती जी जैन नावाची लेडी होती तिला पोलिसांनी धमकी दिली, तर ती तारखेला हजरच नाही राहिली. तर हायकोर्टाने सांगितलं की नाही, काहीच नाही या प्रकरणात, काही दम नाही वगैरे वगैरे. बोला, हायकोर्ट मॅनेज होतं, पोलीस मॅनेज होतात. एक आज सगळे लोक ओरडतात ई डी वगैरे, सी बी आय वगैरे सगळं काय, हे सगळं आम्ही अभ्यास केलेला आहे. आणि तेव्हा काही नव्हतं व्हॉट्सअप वगैरे सगळे व्हिडिओ कॉल वगैरे, तरी पण आम्ही सगळे रेकॉर्ड गोळा केले. कसे ते शोधले आम्ही, कसे ट्रेस केले, कल्पना नाही करू शकणार. जगभर गाजणार आहे आमचा विषय, नेटफ्लिक्स वगैरे तुफान गाजणार आहे की आम्ही कसं ट्रेस केलं ते. असं.